असला पश्चाताप येणार नाही, कारण हे तुम्हाला सगळ्यात वाईट आलेला पश्चाताप आहे. तुम्ही जाणून बुजून आमच्या पोरांच्या मागं लागला त्या छगन भुजबळचं ऐकून, म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकून घेता आणि आमच्या मागण्याचं ऐकून नाही घेत. ही कोणची पद्धत आहे? तुम्ही कशामुळे नोंदी शोधायच्या बंद केल्या? शिंदे समितीला तुम्ही वाढ दिली का? शिंदे समिती काम करत नाही? शिक्षण विभागाचा रेकॉर्ड तपासला का शिंदे समितीनं? पूर्ण राज्याचा अभिलेख हे सगळे तपासले का? देवदेवताचे सगळे संस्थानं तुम्ही तपासले का? मी तुम्हाला नाशिकचे सांगितले होते, घेतले का तुम्ही? काय करताय तुम्ही? तुम्ही तो पुरा अभिलेख म्हणून आहे तो तपासला नाही का? नाही तपासला? जन्म मृत्यूचे दाखले का नाही तपासले तुम्ही? तुम्ही कारागृह का नाही तपासले? तिथं नोंदी आहेत आमच्या. तुम्ही हैदराबाद संस्थान का नाही तपासलं? तुम्हाला जर नोंदीच 8,000 सापडल्या म्हणताय, तिथं पुरावे का नाही आणले? का नाही आणले? का तुम्ही एवढे उताळे झालात आमच्या मराठी संपायला? का उताळे झालात तुम्ही? धनगरांना सुद्धा तुम्ही पहिले कॅबिनेटमध्ये देतो म्हणले होते आरक्षण, का नाही दिलं? का तुम्ही एवढे का उताळे झालात गोरगरीब संपवायला? कोणत्या शेतकऱ्याचे अनुदान मिळाले? तुम्ही ती ई सेवा पीक पाहणी आणली, कोणत्या शेतकऱ्याचे नुकसान भरपाई मिळाली? त्यावेळेस नेट जातं का? तुम्ही आमच्या मराठींशी असं वागायला लागलात. जास्त मराठी आहे इथं शेतीत आत्महत्या आमच्या झाल्यात, आमचे उघडे पडले तो आई बाप फडणवीस साहेब, कपाळाला कुंकू आमच्या नाही, आय बहिणीचं राहिलं. तुम्हाला आमची तळतळ कळत नाही. तुम्हाला ही सगळ्यात आयुष्यातला मोठा पश्चाताप आलाय, राजीनामा द्यायचा आणि संन्यास घ्यायचा. म्हणून मी हे आज शब्द बोलायला लागलोय. आम्ही तुमचे नाही विरोधक. तुम्ही जाणून बुजून का देत नाहीत? कोण तो भुजबळ आणि फिजबळ कोण आहे तो? का त्याचं ऐकताय तुम्ही? कोणता नेरेटिव्ह भरून काढणार? आम्ही एकटेच 50-55% आहेत. काय करणार आहे ते भुजबळचं मतदान? काहीतरी सांगता तुम्ही, आमचं वाटोळं करायला लागलात विनाकारण. काय माझ्या विद्यार्थ्याचं वाटोळं झालं सगळं. 13% आरक्षण दिलं तुम्ही, ते रद्द झालं. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला जी आता पश्चाताप आला ना, मी आरक्षणाला विरोध करत नाही, तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, तुम्ही 13% आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी 106 आमदार निवडून दिले बॉस, लक्षात ठेवा. तुम्हाला एका दणक्यात मराठ्यांनी उपकार फेडला तुमचा. तेच आरक्षण घालवलं, तेच आरक्षण घालवलं. तुमचा चाथा वकिली ते घालवलं झालं कुठे ना लाखांना पोरांचं वाटलं आमच्या. पुन्हा मराठ्यांना आंदोलन करायला लागलं. तुम्ही का सुविधा देत नाहीत आम्हाला कायमच्या? का सुविधा देत नाहीत? कशाला देता तुम्ही चिरीमिरी आम्हाला? 5,000 दिले आणि 2,000 दिले, कशाला देता? का देत नाही तुम्ही? शेतकऱ्यांना का देत नाहीत पिकाला भाव, वीज, पाणी त्यांना का देत नाहीत? काय करायचं त्यांना आत्महत्या करायची? का तुम्ही मराठ्याला सुविधा देत नाहीत? कशामुळे तुम्ही 500-200 रुपये देताय? तुमचा लय पैसा झाला का? तुमचा लय पैसा झाला तर सारथीच्या विद्यार्थ्यांची का परेशानी?
का त्यांना 3 महिन्याचा मुदतवाढ मागितली होती त्यांनी, 8 महिने 11 महिने का नाही केले तुम्ही? तुम्ही पश्चातापानं बोललायत, तुम्हाला पश्चाताप आला मराठ्याच्या विरोधात गेल्याला, म्हणून मी सुद्धा तुम्हाला तितक्याच प्रामाणिकपणे आज सांगायला लागलोय. सगळ्या गोष्टी आता इतक्या एकत्र गोष्टी कधीच मांडल्या नाहीत मी. सारथीच्या विद्यार्थ्यांचे काय हाल आहेत? किती पोरांना महामंडळासाठी, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासाठी फायली नेल्यात, परत बदलिल्यात, त्याची मुदत संपली, काही काही पोरांनी 2-2 3-3 महिने येडे घातले, पुन्हा बँकेवाल्यांनी कागदपत्र काढायला लावले दुसरे. असं वर्ष वर्षाचे लाखात पोरं दाखवू का? लाखाचे बॅनर लावले, लाखाला लागले तुम्ही, इतक्या फायली केल्या, 5 वर्षात लाख फायली केल्यात असं तुम्ही दाखवायला लागलात बोर्डावर आणि प्रसिद्धी कमवायला लागलात. त्याची किती, त्याचे दुप्पट लाखानं किती दाखवू, त्याच्यापेक्षा 10 पट 10 लाख पोरं किती दाखवू की त्यांच्या फायली व्हायला गेल्या तुम्हाला. तुम्ही निवडून तर नाही ना घेतले. निवडणुकीला मेरिटप्रमाणे उमेदवारी द्यायची असं तुमचं एक ब्रीद आहे, तसं तर नाही ना केलं तुम्ही महामंडळात. मोजके मोजके तर नाही ना उचलले. आमची ही चीड आहे मराठ्यांची. मराठ्यांच्या मुलीचे किती हाल झाले नोकरीत, किती कशाला आमचे आई बाप कशाला शिकित आहेत पोरं? तुमच्या पोरं झेंडे घेऊन तुमचे हिंडाव म्हणून. आमच्या पोरींना नोकरीत नाही जायचं का मराठ्याच्या? काय हॉस्टेल नाहीत आम्हाला? मला वडी काळ्याच्या आंदोलनात सांगितलं होतं की हॉस्टेलच्या जागा संपादित करू. किती केल्या राज्यातल्या मराठ्याच्या? किती केल्या? ओबीसींना हॉस्टेल. आणि तो छगन भुजबळ म्हणतो परत जे मराठ्याला पाहिजे ते आम्हाला पाहिजे, एका भाषणात म्हणला तो. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही 70 वर्षात म्हणलो का कधी? ओबीसीला जे तेच आम्हाला पाहिजे. आम्ही आता मागायला लागलो की लगेच तुम्हाला उपसमितीही पाहिजे का? तुम्ही असं खुन्नशीना काय खेळता आमच्या संघ फडणवीस साहेब? त्यांना उपसमित्या देऊ नये, महामंडळ देऊ नये या मताचे आम्ही नाही, पण आम्ही जसं तसं त्यांना का आम्ही कधी म्हणलो का? आमच्या पोराच्या नोंदी सापडायला लागल्यात, तुम्ही बोगस नोंदी रद्द करा म्हणून त्या भुजबळाला तुम्ही सांगितलं फडणवीस साहेब की तू म्हण रद्द बोगस नोंदी आहेत त्या 57 लाख रद्द करा. पटतं तुम्हाला हे? तुम्हाला पटतं हे?
या नंबरवर.
आमच्या पोटावर पाय द्यायला किती वाईट वागताल तुम्ही माझ्या मराठ्या संघ. तुम्हाला बलिदान गेलेल्या कुटुंबाचं सांगतो मुद्दाम, तुम्हाला जो मराठ्यांच्या विरोधात गेलेला पश्चाताप आला ना, तुम्हाला जो फटका बसला ना, म्हणून तुम्ही त्यांनी राजीनामाची दोनदा भाषा केली आत्तापर्यंत. याचाच अर्थ असा वाटतो की 100% याच्यामध्ये दोषच त्यांचा, कारण त्यांनी दोनदा ही भाषा वापरली, एकदा लोकसभेच्या नंतर एकदा वापरली, आताही वापरली. परंतु मी जाहीरच सांगतो ना फडणवीस साहेबांना की आम्ही तुम्हाला नाही विरोधक मानलं, तुम्ही का समजून घेत नाहीत?
तुमच्यावरती ही वेळ का आली अशी भाषा वापरण्याची? हे शेवटी करते तुम्ही त्या राज्यातले. तुम्ही जर आता इतक्या <clears throat> नर्वसपणे शब्द बोलायला लागलात की मी राजीनामा देईल किंवा पश्चाताप आलाय तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्याला, तर तुम्ही राजीनामा देईल म्हणताय, तर माझी तुम्हाला सरळ सरळच विनंतीची, सरळ सरळ, यात काय आडं बोलत नाही किंवा राजकीय भाषा बोलत नाही, करते तुम्ही या राज्याचे. तुम्ही मराठ्यांचं आरक्षण रोखलं हे सत्य आहे, तुम्ही ते द्या ना. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तुम्ही रोखली, हे नाकारून तुम्हाला नाही चालणार. तुम्ही काही म्हणले तरी पण तुम्हाला मराठा आणि कुणबी एकच 83 क्रमांकाला OBCच्या यादीत आहे, तुम्हाला हे नाकारून नाही चालणार. हैदराबादचं गॅजेट तुम्हाला आज 12 महिने झाले सापडत नाही, उद्या 29 तारखेला 12 महिने होते. फडणवीस साहेब तुम्हाला हे नाकारून कसं चालणार आहे? ठीक आहे, तुम्ही आता जी शब्द वापरलाय त्याच्याबद्दल आम्हीसुद्धा तुम्हाला विनंतीनंच बोलायला लागलो की तुम्ही ज्या 1 लाखापेक्षा जास्त अंदाजे केसेस पोरांवरती केल्यात खोट्या, काही कारणं नसताना. काल परवा माझ्यावर 3 केल्या. कालचीच उदाहरण एक सांगतो तुम्हाला गेवरायचं. मी काहीच न करताना एका मेडिकलच्या उद्घाटनाला गेलो, ती गुन्हा दाखल केलेला माझ्यावर. आणि मुंबईला जाताना रस्त्यानं गेवराईतून गेलोय म्हणून गुन्हा दाखल केला. मग कुठून जायचं, कुठून जायचं, हे कसं काय ना करणार तुम्ही? बरं, त्याचा फिर्यादी अगोदर वेगळा पोलीस होता किंवा PSI होता अगोदर. हां फडणवीस साहेब तुम्हाला सांगतोय मी, अगोदर वेगळा होता. अचानक 2-4 दिवसात मराठ्याच्या PSIची सही घेतली त्याच्यावर, म्हणजे फिर्यादी त्याला केलं. हे कळतं पालकमंत्री काय करताय, देवेंद्र फडणवीस काय करतायत. माझी सरळ सरळ भावना आहे. त्यापेक्षा तुम्हाला हैदराबादचं गॅजेट सापडत नाही का? तुम्हाला सातारा संस्थांचं सापडत नाही का? तुम्हाला बॉम्बे गव्हर्नमेंटचं सापडत नाही का? मराठा आणि कुणबी एकच याचे किती पुरावे द्यायचे? नाही, हे तुम्हाला 6-7 मुद्दे सांगितले फडणवीस साहेब. तुम्हाला विनंतीनं आणखीन सांगतो, आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही ना, आम्हाला गरज नाही त्या राजकारणाची. ते महाविकास आघाडी असू नाही तर महायुती असू. जर आता भाषा तुम्हाला समजून घ्यायची असली तर घ्या. तुमच्यावरती ही जे मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळे पश्चाताप करायची वेळ आली ना, त्याचे कारणं तुम्हाला आणखीन मी सांगायला लागलो आहे की तुम्ही ज्या केसेस केल्या त्या पण मागं घेतल्या नाही, आमच्यावरती हल्ले केले तेही वाढून ठेवलं आहे तुम्ही. मराठा आणि कुणबी एक आहे हेही केलं नाही. आता पुढचं सांगतो तुम्हाला, या 6-7 गोष्टी सांगितल्या. का बरं नोंदी शोधलेल्या आहेत, का बरं प्रमाणपत्र द्यायच्या बंद आहेत फडणवीस साहेब? का व्हॅलिडिटी दिली जात नाही सरकारी नोंदी असून? द्या बरं फडणवीस साहेब याचं उत्तर. फडणवीस साहेब मला आणखीन हे तुम्हाला 8वा प्रश्न विचारतो, याचं उत्तर द्या. आम्ही ECBC आरक्षण मागितलं नसून तुम्ही आमच्यावर ते लादलं आणि तुम्ही आमचं EWS आरक्षण घातलं, का तुमचा दोष नाही का यो?
तुमचे दरेकर ते माझ्या विरोधात बोलायला तुम्ही उठवलेत का नाही? तुम्ही कसं काय ना करू शकता हे? बरं, तुम्हाला सांगितलं होतं आम्ही 6 महिन्याची मुदत वाढ द्या, तुम्ही फक्त SEBCला दिली, व्हॅलिडिटीला, कुणबीला का नाही दिली? म्हणजे तुम्ही जर एखादा फॉर्म भरायचा असला तर त्याला अर्ज उमेदवारी द्यायची असली तर 6 महिने त्याला डॉक्युमेंट आणून द्यायला मुदत देता आणि आयुष्याचा प्रश्न इथं आमच्या लेकराच्या त्या कुणबी प्रमाणपत्राला तुम्ही का व्हॅलिडिटी देत नाहीत? तुम्ही तिन्ही ऑप्शन ठेवा, सांगितलं का नाही तुम्हाला? EWS ठेवा, SEBC ठेवा आणि कुणबी पण ठेवा. विद्यार्थ्याला जी एक घ्यायचं ती घेईल, त्याने तर घेता येणार नाही, ते चांगल्याला कळतंय. तुम्ही का वाटोळं करताय पोरांचं? तुम्ही कसं म्हणता माझ्या विरोधात गैरसमज पसरायला लागले? गैरसमज कसं काय पसरले? यातलं काय खोटं आहे? आम्ही बोलतोय ते काय चूक आहे? तुम्हाला जो पश्चाताप आलाय ना, हे पश्चातापाची वेळ फडणवीस साहेब तुमच्यावर येणार नाही. मी राजकीय शब्द बोलत नाही, तुम्हाला हात जोडून सांगतो, चला हे शब्दच मी कोणाला वापरीत नाही. तुम्ही आणखीन तरी मराठ्यांचा द्वेष सोडून द्या. तुम्ही मराठ्यांचं जितकं वाटोळं होईल ते पावलं देव या छगन भुजबळचं ऐकून उचलू नका. तुम्ही सगळ्यात जास्त छगन भुजबळचं ऐकलं, छगन भुजबळला तुम्ही ताकद दिली, तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लावलेत फडणवीस साहेब, तुम्ही स्वतः या छगन भुजबळला तुम्ही ओबीसीचे नेते गोळा करायला लावले. फडणवीस साहेब कसं ना करता तुम्ही? मी हात जोडून विनंती म्हणतोय तुम्हाला, तुम्ही हे कारणं केलेत, तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही मराठी अंगावर घेऊ नका, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा वाटतंय फडणवीस साहेब लेकराचं कल्याण व्हावं. मी हे तुमच्यासाठी आज महत्त्वाचं बोलतोय. तुम्ही ही दिलेली बाईट, ही प्रेस पूर्ण ऐकाच, तुम्ही शहाणे असाल तर. तुम्ही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं, तुम्हाला पुन्हा सांगतो, पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिटं निवडून नाही येऊन देणार तुम्हाला, मी हे ठासून सांगतो. कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत. माझ्या समाजाचे लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत. MPSC आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही 25ला एकत्र घेतलेत, झालं वाटलं त्या लेकरांचं. कशा परीक्षा द्यायच्या त्यांनी? तुम्हाला वेगळं करता येत नाही. तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते, ॲडमिशन होते, त्या टायमाला लाडकी बहीण आणली, आमचा लाडकी बहिणीला विरोध नाही. त्या टायमाला सगळं सर्वर हँग झालं, ते सगळं नेट गेलं, झालं ना आमच्या पोराचं वाटलं नाही, प्रमाणपत्र निघाले. तुम्ही कमून जाणून घेत नाहीत आम्हाला. तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेताय नुसतं? असं सरकार असतं का? एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त ओबीसीची, मराठ्यांची ऐकून नाही घ्यायची. हे तुम्ही काय करायला लागलात? तुम्हाला ही पश्चातापाची वेळ आयुष्यात येणार नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, मुद्दाम जास्तीचा बोलायला लागलोय मी. तुम्हाला बलिदान केले ते सुद्धा द्यायनात.
नोकऱ्या सुद्धा द्या ना तुम्ही त्या कबूल करून, आणि तुम्ही म्हणताय माझ्याबद्दल गैरसमज पसरायला लागले. तुम्ही द्या ना, कोण गैरसमज पसरतो ठासून सांगतो आम्ही मराठी. कोणात हिंमत आहे तुमच्याविषयी गैरसमज पसरायचा आम्ही बघतो. वय मी जाहीर सांगतोय, पण तुम्ही वागायलाच इतका लागलात की मराठ्यांचा इतका द्वेष आहे ना. का बरं तुम्ही माझ्यावर SIT नेमली? का नेमली? काय कारण तिचं? काय केलं मी असं तुमचं? मराठ्यांचं काम करतो म्हणून एवढा रोष कशामुळे मग? याचं कारणच ते काय कारण आहे सांगा मला दुसरं आणखीन. SITच्या नंतर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावरती गोळ्या घातल्या त्यांना का बढती दिली तुम्ही? फडणवीस साहेब ते खातं तुमच्याकडे, तुम्ही येड्यात किती दिवस काढणार आम्हाला? सगळं कळतं फडणवीस साहेब सगळ्याला. दिल्या का नाही सगळ्याला बढत्या? का सगळे मराठ्यांना हाणासाठी वेगळ्या आडनावाचे अधिकारी आणले तुम्ही? मराठ्यांविषयी जातीवाद असणारे, जातीनं बरबाटलेले, ते जातीवादाच्या विचारानं बरबाटलेले अधिकारी तुम्ही आणले ना आम्हाला मारायला लावलं त्या अधिकाऱ्यांच्या हातानं. त्या हरामखोर अधिकाऱ्यांना सुद्धा आया बहिणी सुद्धा बघितलं नाही, त्यांच्या घरात जसं काय आया बहिणी नाहीत, इतक्या ताकदीनं त्यांनी मारलं, बंदुकीच्या दस्ते डोक्यात घातलेत. होत आहे का फडणवीस साहेब तुम्हाला सहन आहे? रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिले म्हातारे माणसं उचलायला तुमचे पोलीस उचले नाही म्हणजे मुंडक्यावर पाहिजेत होते त्यांच्या. लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणून. किती वाईट घटना झाली ती. तुम्हाला आणखीन सांगतो, या देशात आणखीन महिला तडीपार झाल्या नसत्या. ते वाघोलीच्या आणि त्या उमरखेडच्या तिकडच्या लातूरच्या आणि त्या अमरावतीच्या महिला तडीपार केल्या हो तुम्ही. काय चालवतो तुम्ही? कोणत्या मस्तीत येत? कोणत्या मस्तीत येत? तुम्हाला जर तुमचंच कळायला तयार नाही, हा तुमचे लोक का बोलायला लागले मला? काय काम आहे ते? कोकणातले नेते बोलतात, ते दरेकर बोलतात, काय कारण आहे यांचं? यांना काही बोललो आम्ही? तुम्ही सांगितल्याशिवाय बोलतात काही? तुमच्या सत्तेतले लोक नाही का छगन भुजबळ? कोणाच्या सत्तेतला आहे? चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, विखे पाटील, हे कोण आहेत? ते गोंगडे का भोंगडे कोण आहे देव? ते बाळा भोंगडे का घोंगडे देव गचपानं ते कुठून आणलं ते बदग?
बोंडे. बोंडे.
हा ते कापूस बोंड्या कुठून आणला देव? गोंड्या देव, हा पोळ्याचा बैल कोण आहे ते? पागल समजता का तुम्ही आम्हाला मराठ्याला? कशाला आणले हे माकडं? हे काय करणार आहेत आमचं मराठ्याचं? काय करणार आहेत हे? तुम्हाला कळत नाही का हे? तुम्ही इतके जे पश्चाताप आता करायला लागलात मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही हे जे चाळे केले ना, या चाळ्यामुळं पुरता भाजपमधला मराठा सुद्धा आजचा शब्द माझा पक्का काळजात ठेवा, तुम्ही भाजपच्या मराठ्यात प्रचंड खतखती, काही अडचणीपोटी ते तुमच्या आसपास फिरतात. पटवून घ्या म्हणून जरांगेचा शब्द.
तुमच्या आसपास नाविलाजानं फिरतायत, एकाही नेत्याला वाटत नाही आता जातीच्या विरोधात कसं जावा. तुमचेच आमदार, तुमचेच पदाधिकारी माझ्याजवळ येऊन बोलतात, राज्यातले सांगतो तुम्हाला मी, की आमची काय फसगत झाली म्हणतात. आता आम्ही धडना समाजाचे राहिलो ना पक्षाचे राहिलो, पण नाविलाजाने तुम्ही थोडे थोडे कामं दिल्यामुळं, काही केल्यामुळं ते चिटकून येत. तुम्हाला जे तुम्ही गणित बांधलं ना, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा फटका तुम्हाला 2024ला बसणार आहे. राहू द्यात लक्षात मनोज जरांगेचा शब्द तुम्ही. सगळ्यात मोठा तुमच्या आयुष्यातला, जिंदगीतला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही केलं पण अर्धवट केलं आणि त्या अर्धवटमुळं लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. शेतकऱ्यांपासून, बारा बलुतेदारांपासून, तुमच्या पक्षातल्या मराठ्यांपासून, बाकीचे तर सगळेच खतखती आहेत भयानक. मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, तुम्ही बारा बलुतेदाराचा विषय घ्या, बंजारा समाजाचा विषय घ्या, तुम्ही कायकडे समाजाचा घ्या, महादेव कोळीचा घ्या, विविध तिकडच्या पलीकडच्या पट्ट्यातले म्हणजे खानदेशच्या कोपऱ्यातले आणि मुंबईच्या कोपऱ्यातले जेवढे आदिवासी आहेत ना, सगळे परेशान आहेत. नाही राहिले त्या लोकांना वावर आता. त्यांना कोणतं आरक्षण खाऊन देताय तुम्ही? आदिवासींचे काय प्रश्न सोडले? आजच दऱ्याखोऱ्यात कष्ट करतोय देव. तुम्ही मतदानापुरतंच उपयोग घेणार का लोकांचा? तुम्हाला जाणीव नाही का लोकांच्या प्रश्नाची, अस्मितेची, त्यांच्या भविष्याची? तुम्हाला फक्त तुमच्याच गरजा भागायच्या का दैनंदिन गरजा सत्तेत येऊन पद भोगून? तुम्हाला काहीच कळत नाही का? ज्या जनतेनं आपल्याला तिथं बसवलंय त्यांचे प्रश्न आपण मार्गी काढले पाहिजेत, हां, त्यांना धोपटलं नाही पाहिजे. तुम्ही उठले सुटले ईडी, उठलं सुटलं की SIT. अहो त्यांनी कशी सत्ता येईल? भेटेल तर कवर भेट असतं माणूस नरड्याली उस्तर. तुम्हाला ते माकडाची गोष्ट माहिती आहे ना फडणवीस साहेब? नरड्याली उस्तर कोणी जपतं, शेवटी पायाखाली टाकावं लागतं. शेवटी जनता आहे आणि हा शेतकरी आहे या राज्यातला, हा मराठा समाज आहे. शेवटी सहन होईल तोवर होईल. लोक शेवटी विचार करणार आहेत, सरकारला काय गोळ्या घालायच्यात घालून दी, काय केसेस करायच्यात करू दी, देवेंद्र फडणवीसला काय दादागिरी करायची करू दी, देवेंद्र फडणवीसला काय मराठ्यांचे आमदार अंगावर घालायचे तर घालू दी, पण निवडणुकीत याला पाडायचं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी आता. मराठ्यांनी सरळ ठरलं आता तुमच्या पक्षातल्या बी शिक्षकांनी, व्यावसायिकांनी, डॉक्टर, वकिलांनी, हमाली करणाऱ्यांनी, रिक्षा चालवणाऱ्यांनी, मुंबईत कंपन्यात काम करणाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी ठरवलंय इथं किती दबाव आणला त्यांनी. आता रॅलीला जाऊ नको, सभेला जाऊ नको, मासंग फिरू नको, मतदानाला जाताना गुप्त मतदान आहे.